नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत आपण, ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय साठ होणार याबाबत काय नवीन बातमी ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, काय बातमी आहे. सरकारी सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा अनेक सरकारी सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा अनेकांनाच हेवा वाटतो. यामागे असंख्य कारणं असतात. सरकारच्या वतीने मिळणाऱ्या सुविधा, प्राधान्य यादीत मिळणारं स्थान आणि त्याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेतन आणि निवृत्तीवेतनाच्या तरतुदी. सरकारच्या अख्ख्या तयारीत येणाऱ्या विविध विभागामध्ये मोठ्या संख्येने नोकरदार वर्ग सेवेत असून या संपूर्ण नोकरदार वर्गावर परिणाम करणारी बातमी नुकतीच समोर आली. यामध्ये येत्या काळात सरकारी नोकरदारांच्या निवृत्तीच्या वयात बदल होऊ शकतात असे संकेत मिळत आहेत. सरकारी सेवेत असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून प्रशासनाला अधिक सहकार्य मिळावं या हेतून राज्य शासनाच्या वतीने सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबत सरकार सकारात्मक विचारात दिसत आहे. सध्या राज्यात निवडणूक आचारसंहिता संपली असून येत्या काळात या संदर्भात निर्णय प्राधान्याने घेतला जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकारी कर्मचारी संघटनेला आश्वस्त केल्याचं म्हटलं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी हे आपल्याला समजली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.